शिरूर पुढारी पुणे जिल्ह्यात नव्हे तर भारतात अत्यंत दुर्मिळ आजार, त्यातही रुग्ण वाचायची आशा कमी, मात्र तरीही शिरूर येथील डॉक्टरांनी अथक परिश्रम आणि अत्याधुनिक उपचार पद्धती यामुळे रुग्णाला तब्बल 19 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवूनही वाचवण्यात यश आले आहे. याबाबत आधी माहिती देताना शिरूर येथील श्री गणेशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अखिलेश राजूरकर, डॉक्टर विशाल महाजन यांनी सांगितले की अहमदाबाद फाटा येथील सोमा टोपोनो हा रुग्ण दिनांक 14 जानेवारी रोजी गंभीर अवस्थेत श्री गणेशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आला होता. या रुग्णाची अवस्था पाहता हातपाय हलवता न येणे, तोंडाचा जबडा उघडता न येणे, कमरेखाली प्रचंड वेदना, श्वास घेण्यास अडचणी आदी गंभीर स्वरूपाची लक्षणे होती. यावेळी डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करत वेगवेगळ्या चाचण्या केल्या. यावेळी धनुर्वात आदी यातील दुर्धर आजाराचे निदान करण्यात आले. या रुग्णाला तात्काळ उपचार देत कृत्रिम श्वसन यंत्रणावर ठेवण्यात आले. या स्वतंत्र आयसोलेशन वॉर्डची निर्मिती करण्यात आली, जेणेकरून रुग्णाला आवाज व प्रकाश विरहित कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेण्यात आली. तसेच या रुग्णाला औषधाचा काही भाग मणक्यात व मांसपेशीत देण्यात आला. ज्या ठिकाणी जखम आहे त्या जखमेची काळजी घेण्यात आली. सुमारे 19 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. सध्या रुग्णाची प्रकृती उत्तम असून कृत्रिम श्वसन यंत्रणा, व्हेंटिलेटर बंद करण्यात आले आहे. प्रगत अत्याधुनिक उपचार, डॉक्टरांनी घेतलेल्या मेहनतीमुळे या रुग्णाचे प्राण वाचले आहे. डॉक्टर राजूरकर यांनी सांगितले की संपूर्ण वैद्यकीय करिअरमध्ये प्रथम असा रुग्ण पाहिला असून अचूक निदान, योग्य उपचार करण्यात आले. भारतात हा आजार दुर्मिळ असून मागील वर्षी 58 रुग्णांची नोंद असून सन 2019मध्ये जगभरात 73,000 रुग्ण आढळले असून त्यापैकी 48,000 रुग्ण दगावले आहेत. लहान मुले, लस न घेतलेले रुग्ण याची शिकार असून मृत्यूदर जास्त आहे. अशा रुग्णाला बरे होण्यास किमान 2 ते 3 महिने लागतात, परंतु हॉस्पिटलने घेतलेल्या मेहनतीमुळे केवळ 20 दिवसात रुग्ण बरा झाला आहे. यासाठी हॉस्पिटलचे अतिदक्षता विभागाचे तज्ज्ञ doctor Sarang Phatak, doctor Saurabh Phatak, doctor Sagar Kedare, doctor Akshay Kale, doctor Santosh Pathare, doctor Abhay Ghodekar, doctor Sumit Rokade, doctor Shubham Ghode, physiotherapist doctor Poonam Kendale, Suraj Kharat, Shilpa Zunjat, Shubhangi Gawade, Monika Gaikwad, Pretina Mochi, Ashikesh Shelke, Sheetala Pokale, Vaishali Padwal यांनी विशेष परिश्रम घेतले. तर अहमदाबाद येथील मंगेश थोरात, राहुल थोरात, संतोष निषाद यांनी सांगितले की रुग्णाचे कुणीही नातेवाईक जवळ नसताना केवळ माणुसकीच्या भावनेतून रुग्णावर उपचार करण्यात आले असून अहमदाबाद ग्रामस्थ हॉस्पिटलचे स्टाफ यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे जीव वाचला असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला doctor Vishal Mahajan, doctor Sarang Phatak, doctor Saurabh Phatak, doctor Sagar Kedare, Dnyanganga विद्यालयाच्या संचालिका अमृता घावटे आदी उपस्थित होत्या.
डॉक्टर अखिलेश प्रमोदराव राजूरकर.
खरं तर आमच्याकडे एक रेअर प्रकारचा आजारात एक पेशंट आला होता. त्याचं नाव सोमा टोपनो असं होतं. 23 वर्षाचा हा व्यक्ती धनुर्वात म्हणजे टिटॅनस ह्या आजाराने ग्रस्त होता. हा त्या कंडिशनमध्ये आल्यावर आम्ही इमिजिएटली ते डायग्नोसिस केलं आणि सेम डे त्याला लागणारे टिटॅनस ग्लोब्युलिन नावाचे औषध असतं, ते त्याच्या मणक्यांमध्ये आणि त्याच्या स्नायूंमध्ये द्यावे लागतात. म्हणजे ह्या आजारात तयार होणारा जो घटक आहे, जो टॉक्झिन आहे, त्याला टिटॅनोस्पाझमिन असं म्हणतो, त्याला ते न्यूट्रलाइज करायला मदत करतं आणि पेशंट रिकवर होतो. हा पेशंट जवळपास 19 दिवस व्हेंटिलेटरवर होता आणि 19 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर हा पेशंट बरा झालेला आहे. खरं तर ह्या आजारात 60% लोक मृत्युमुखी पावतात, कारण की ह्याला भरपूर सपोर्टिव्ह केअर आणि ट्रीटमेंट लागते. ह्या पेशंटला आम्हाला इमिजिएटली पहिल्याच दिवशी श्वासोश्वासाला त्रास होत होता म्हणून गळ्याजवळ एक छिद्र पाडून त्याच्यात एक ट्यूब घालून त्याला व्हेंटिलेटरवर घ्यावे लागले. ह्या व्हेंटिलेटरवर असताना त्याला बरेचसे इन्फेक्शन्स व्हायची शक्यता असते. ह्या इन्फेक्शन्समधून तो बरा होत होत आज चालतो आहे आणि मला फार अभिमान आहे माझ्या टीमचा की आम्ही अशा प्रकारचा दुर्धर आजार जो रेअर आहे एकदम, हा डायग्नोज करू शकलो आणि त्याला ट्रीट करू शकलो. महाराष्ट्रात मागच्या वर्षी मला वाटतं भारतात रॅदर 58 केसेस होत्या. हा आजार इरॅडिकेट होण्यात आहे, हा आजार इलिमिनेट होण्यात आहे. ह्या आजारावर आपण जे व्हॅक्सिन्स आहेत ते प्रगल्भ असल्यामुळे आणि लहानपणापासूनच देत असल्यामुळे हा आजार सहसा होत नाही. जखमेला जंतू तो मातीत असतो, गंजलेल्या खेळ्यांमध्ये असतो, त्यातनं तो शरीरात जाऊन असा आजार करतो. बट काही लोक बूस्टर्स घेत नाही, त्यामुळे तेवढी अँटीबॉडी तयार होत नाही आणि त्यापासून हा असा आजार होतो. तर ह्या पेशंटला बरं करण्यात माझे सहकारी मित्र आणि सगळ्या टीमचा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यात प्रामुख्याने doctor Vishal Mahajan, doctor Sarang Pathak, doctor Saurabh Pathak, doctor Ghodekar आणि माझ्या टीममध्ये असलेले ICUमध्ये काम करणारे नर्सिंग स्टाफ जसं की सूरज खरात, जसं की शिल्पा झंझाड सिस्टर, या लोकांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. तसंच आमच्याकडे एक डिजिटल ICU आहे, ज्याला क्लाउड फिजिशियन आपण असं म्हणतो, त्यांची पण आम्हाला खूप मदत झाली वेळोवेळी. ह्याची ट्रीटमेंट करण्यात आम्हाला सक्सेस मिळाल्यामुळे आम्ही खूप खुश आहोत आणि मी धन्यवाद देतो माझ्या टीमचं. आणि हा एक नोटिफायबल डिसीज आहे, हा गव्हर्नमेंटला आम्ही नोटिफाय केलेला आहे आणि त्यानुसार आज पेशंट घरी जातोय. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगेश राजाराम थोरात, राहणार अहमदाबाद. आम्ही आमच्याकडे गावात एक पेशंट होता, झारखंड कोलकात्याचा, सॉरी कोलकात्याचा, तर झारखंड का. तर त्याला 10 दिवसापूर्वी 14 जानेवारीच्या आधी 10 दिवस त्याला गाडीने जखम झाली होती. तर तो 10 दिवसाच्या नंतर त्याला खूप तीव्र वेदना व्हायला लागल्या. तो एकदम टाईट पोझिशनमध्ये झाला, त्याला काय करता येत नव्हतं. तर आम्ही श्री गणेश हॉस्पिटल शिरूर इथे ॲडमिट केल्यानंतर राजूरकर सरांशी चर्चा झाली. तर राजूरकर सरांनी ॲडमिट करून घेतलं. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सांगितलं की याला टिटॅनस नावाचा म्हणजे धनुर्वात नावाचा आजार आहे, तर तो आपल्याला खर्चिक आहे आणि त्यातून वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहे आणि खर्च पण मोठा आहे. तर त्या ह्याच्यावर त्याचं वय वर्ष 23 होतं. आम्ही राहुल थोरात असेल, संतोष निषाद असेल, बिरशा असेल, यांनी आम्ही पुढाकार घेऊन त्याला ॲडमिट करायचं ठरवलं. खर्च मोठा होता, पण त्यांची परिस्थिती नसताना आम्ही बोललो की चला आपण करूयात खर्च. डॉक्टर बी बोलले आम्ही सहकार्य करू. तर आम्ही ॲडमिट केलं त्याला. व्हेंटिलेटर तिसऱ्या दिवसापासून ते 19 दिवस व्हेंटिलेटर लागलं. तर राजूरकर सरांनी आणि विशाल सरांनी एवढी मदत केली आम्हाला की ती आज आम्हाला की शब्द नाही अशी मदत केली. तर त्यात मोठा खर्च झाला असताना आम्हाला 15 दिवसापर्यंत एकही रुपयाचं कोणी आमच्याकडे हॉस्पिटलला मागितलं नाही. आम्ही होता येईल तेवढी थोडी मदत 10,000 5,000 रुपये अशी मदत आम्ही जमा करत गेलो. पण पैशाचं ह्या हॉस्पिटलला आम्हाला आल्यावरती कळालं की ह्या हॉस्पिटलमध्ये पैशाची नाही, माणसाची म्हणजे माणुसकी म्हणून ही मदत केली जाते. तर आता पेशंट आता आमचा 20वा 21वा दिवस असे आहे. तर आता एकदम 95-96% पेशंट आमचा एकदम करेक्ट आहे, व्यवस्थित आहे. तर त्याला आता जनरलला आज घेतील, एकदम चालतो फिरतो व्यवस्थित एकदम. आणि प्रामुख्याने सांगायचं म्हणलं तर अभिनंदन राजूरकर सरांचं, विशाल सरांचं आणि आयसीयूतले डॉक्टरांचं प्रामुख्याने अभिनंदन करायला लागेल की त्यांनी एवढं क्रिटिकल पेशंट असताना सुद्धा त्याला जीव वाचवला. आणि आता ऑल भारतात आपल्या इथं 58 पेशंट 2023ला झाले होते टिटानियसचे शिकार. तर त्यापैकी 58 पैकी 10-20 पेशंटच जगले असतील. त्याच्यापैकी हे रुग्ण आमचा एकदम ठणठणीत बरा झालेला आहे. आणि आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर पैशाचा विषय येतो. तर हे लोक खूप गरीब लोक, गरीब परिस्थिती असताना सुद्धा आणि बाहेरच्या अदर राज्यातले असताना सुद्धा सरांनी असं हे नाही केलं की बाबा तू हे पैसे आणतील नाही आणतील. पहिल्या दिवशी पदर खर्चाने 14 जानेवारीला त्यांनी 35,000च्या लस स्वतः खर्चाने गुगल पे करून पुण्यातल्या डॉक्टरांना ते मागून घेतले आणि पैशाचा आम्हाला एकही रुपयाची अडचण त्यांनी येऊन दिली नाही किंवा बाबा तुम्ही भरा, ट्रीटमेंट बंद करतो, अमकं करतो, असं कुठल्याही प्रकारचा आम्हाला झाला नाही. आणि एकदम व्यवस्थित आम्हाला ट्रीट केलं.